नमस्कार मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून बारामतीच्या कृषी विज्ञान प्रदर्शनातील सातत्यानं शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचं जे तंत्रज्ञान आहे ते आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणार आहोत आणि अशाच एका नवीन तंत्रज्ञानाची माहिती आपण आज शेतकऱ्यांना देणार आहोत. शेतकऱ्यांच्या शेतीसाठी जो महत्त्वाचा घटक मानला जातो तो म्हणजे पाणी आणि या पाण्याची कशी बचत करावी याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे ठिबक सिंचन. इस्रायल आणि भारत या दोन देशाची तुलना केली तर भौगोलिक आकारापासूनची कमालीची भिन्नता स्पष्ट होते. जेमतेम ऐंशी लाख लोकसंख्येचा हा देश मुंबईहून छोटा आहे, मात्र कृषी क्षेत्रातील प्रगतीबाबत या देशाचे नाव ख्यातकीर्त आहे. अशाच इस्रायलमधल्या शेतीसाठी पाणी देण्यासाठी जे ठिबक वापरले जाते तेच ठिबक सिंचन आता बारामतीच्या कृषी विज्ञान केंद्रात शेतकऱ्यांना कृषी प्रदर्शनात पाहायला मिळणार आहे. या ठिबक सिंचनचा वापर कसा होतो, विद्युत मोटर न लावता सर्वच ठिकाणी पाणी एकसारखे कसे पिकाला मिळते, तसेच ठिबक सिंचनला फिल्टर लावण्याची गरज नाही, असे अनेक फायदे या ठिबकचे आहेत. या संदर्भात कृषी विज्ञान केंद्राचे कृषीविषयक तज्ज्ञ संतोष करंजे यांच्याशी बातचीत केली.
नमस्कार मित्रांनो, आपण कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून मातीविना शेती हा प्रयोग पाहिला असेल. आता परत पुन्हा एकदा आपण विद्युत पंपाशिवाय ठिबक सिंचन ही इस्रायलची नवीन प- तंत्रज्ञान पद्धत आपण पाहणार आहोत आणि त्याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत संतोष करंजे सर आहेत. सर, काय सांगाल, काय नेमकं ही टेक्नॉलॉजी आहे आणि कशा पद्धतीनं भारतात या टेक्नॉलॉजीचा उपयोग केला जाऊ शकतो?
ही एनड्रिप टेक्नॉलॉजी इस्रायलची आहे आणि याला आपल्याला तुम्हाला आश्चर्य वाटेल की मोटरची गरज नाही आणि फिल्टरचीही गरज नाही. बऱ्याच कंपन्यांचे जे ड्रिप येतात त्याला फिल्टर असल्याशिवाय सिस्टम चालत नाही, प्रेशर ड्रॉप होतं किंवा मोटरचं प्रेशर असणं गरजेचं आहे, त्या लाईटवर अवलंबून राह राहायला लागतं. तर हे ग्रॅव्हिटी इरिगेशन सिस्टम आहे. याचं ड्रिपर डिझाईन सेपरेट डिझाईन केलेलं आहे. फक्त ह्याला पाण्याची जी उंची आहे ते साठ सेंटीमीटर उंच असलं पाहिजे. शेततळ असेल किंवा तुम्ही एखादा टँक बांधला असेल त्यातून फक्त सायपन होऊन पाणी तुमच्या टँकमध्ये आलं पाहिजे आणि त्या टँकमधलं पाणी सबमेनमध्ये पोचल्यानंतर युनिफॉर्म ऑपरेटिंग प्रेशर त्याला मिळतं. याच्यामध्ये फक्त कंडिशन एकच आहे की ते उंच तळावर पाणी असलं पाहिजे. एकदा त्या लेवलला पाणी आलं की ते पाणी तुम्हाला पहिल्या ड्रिपरपासून शेवटच्या ड्रिपरपर्यंत एकसारखं दिसेल. याला फिल्टर गरज नाही, नाहीतर sand filter, screen filter, hydrocyclone filter एवढे फिल्टर ड्रिपला लागतात की ते सगळे साफ करणं, मेंटेनन्स करणं शेतकऱ्याला अवघड होतं. या ठिकाणी एक साधा टँक दिला आहे. त्या टँकमध्ये लेवल आपल्याला समजते पाण्याची आणि त्याच्यामध्ये एक जाळी दिली आहे. त्या जाळीच्या मा माध्यमातून आपण जर त्याच्यात काही गाळ अडकला किंवा शेवळ अडकलं तर ते पंधरा दिवसातून एकदा फक्त साफ करायचं आहे. एकदा साफ केल्यानंतर पुन्हा ते पंधरा दिवस जाळी काढण्याची गरज नाही आणि ह्यातून येणारं पाणी हे सगळं एकसारखं झिरपतं, एकसारखं मुरतंय. तासाला दोन लिटर पाणी ह्यातून पडतं. इथं जे प्रेशर आहे तेच शेवट तुम्हाला दिसेल. याला युनिफॉर्म प्रेशर मिळतं. याचा डिझाईन स्पेशली डिझाईन केलेलं ड्रिपर आहे.
याचं पाणी जे आहे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे इथं आपण बघूया, वरून खाली पडते, इथून पाणी खाली पडते, हे पाणी वरून खाली जात आहे. तर हे ड्रिपरची स्पेशल डिझाईन आहे, हे इथून पाणी खाली झिरपते. तर
सर, ही जी काही ड्रिपर आहे, ह्या ड्रिपरच्या माध्यमातून आपल्या इथल्या शेती पद्धतीला नेमका काय फरक पडू शकतो, काय फायदा होऊ शकतो? कारण ड्रिप म्हटलं की विद्युत पंप आला, अं, त्याच्यानंतर क्षारयुक्त पाण्यामुळे अनेक ड्रिप ब्लॉक झालेले आपण पाहिलेत. या ड्रिपवर तसा काय परिणाम होतो का पाणी क्षारयुक्त पाण्याचा?
नाही, ह्याच्यामध्ये क्षारांचा काहीच परिणाम होत नाही आणि जर क्षार त्याच्यात आले तर हे ड्रिपर बंद पडत नाहीत. आणि ॲसिड ट्रीटमेंट करा, खतं सोडा किंवा कुठलं केमिकल जरी सोडायचं असेल तर त्या टँकमध्ये भरून सोडलं की युनिफॉर्म सगळीकडे जाते. याला प्रेशर ऑपरेटिंग सिस्टम नसल्यामुळं हे प्रेशरची आवश्यकता नसली तरी युनिफॉर्म चालते. त्या प्रेशरच्या ह्याच्यामध्ये थोडा जरी चोकअप आला तरी ते सगळी सिस्टम बंद पडते. या ठिकाणी हा ड्रिप कधी चोक होणार नाही आणि जरी चोक झाला तर ॲसिड ट्रीटमेंट केली तरी ह्याला काही प्रॉब्लेम येणार नाही.
काय शेतकऱ्यांना तुम्ही आवाहन कराल या ड्रिपच्या संदर्भात?
खरं तर ही क्रांती आहे, शेतकऱ्यांना विद्युतची गरज नाही आणि लाईट कमी लागेल ह्याला. याच्यामध्ये शेतकऱ्यांचं कष्ट कमी होणार आहेत. पाईपलाईनच्या मध्ये प्रेशर येतं, फुटाफुटी होते, लॅटरल निघायची सिस्टम जास्त प्रमाणात होते. हे सगळं ह्या ठिकाणी होणार नाही, कारण ह्याच्यामध्ये प्रेशरच लागत नाही आणि लाईट नसेल तर शेतकऱ्याचा खर्च वाचणार आहे. हे ड्रिपर जवळपास पाच वर्ष तरी शेतकऱ्याला टिकणार आहे आणि असणारं जे ड्रिप आहे पहिलं त्याच्या सबमेनला डायरेक्ट हे आपण सिस्टम जोडू शकतो, त्याचा खर्च अजून कमी होईल आणि लॅटरलचा खर्च हा जुन्या ड्रिपच्या कंपन्यात जेवढा खर्च आहे तेवढा त्याला आहे. त्यामुळं वेगळा खर्च ह्या शेतकऱ्यासाठी काही नाही. टेक्नॉलॉजी फक्त इस्रायलची असल्यामुळं आपल्याला ती इम्पोर्ट करून द्यावं लागतंय, पण ते पण आपल्या भारतामध्ये आलेले आहे, त्यामुळं शेतकऱ्यांना आता आनंदाचं हे खरं तर क्षण आहे.
अं, नक्कीच खूप खूप धन्यवाद. हे होते संतोष करंजे सर. शेतकऱ्यांसाठी ही जी काही टेक्नॉलॉजी आहे ही एक पर्वणी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण विद्युत पंप म्हटलं की वीज लागली आणि त्यानंतर याच ठिबक सिंचनासाठी जर क्षारयुक्त पाणी असेल तर ते अक्षरशः ते ठिबक ब्लॉक होतं. मात्र याच इस्रायलच्या टेक्निकच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी आधुनिक पद्धतीने शेती कशी करावी, ह्या जे ज्या रेग्युलर ड्रिपला जेवढा खर्च येतो तेवढाच खर्च या ड्रिपला देखील येतो. यामुळं ही शेतकऱ्यांनी या ड्रिपला किंवा ही, ही ज्या टेक्नॉलॉजी पाहावी आणि इथे भेट देऊन या संदर्भात संदर्भातलं जे मार्गदर्शन आहे ते घ्यावं असं आवाहन देखील संतोष करंजे सर यांच्याकडून करण्यात आलंय.